मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगलेली आपली भाकरी ही रेडी आहे.
टम्म अशी फुगणारी jwarichi bhakri बनवण्यासाठी आपण ज्वारीच्या पिठाची इथं उकड काढून घ्यायची आहे. मी इथं एक कप पाणी घेतलेलं आहे. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आपण जितकी वाटी पाणी घेऊ तितकेच वाटी आपण ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ह्या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची. ह्याच्यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
अशाच मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी Taste of Maharashtra Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता आपण ज्या कपनी पाणी घेतलेलं आहे त्याच सेम कपनी आपण ज्वारीचं पीठ ह्या उकळत्या पाण्यात घालून घेऊया. गॅस बंद करायचा. आता ही उकड दहा मिनटं आपण झाकून ठेवायची. दहा मिनटं झालेली आहेत. उकड आपण परातीमध्ये काढून घेतलेली आहे. उकड काढल्यामुळे आपलं ज्वारीचं पीठ हे हलकं होतं, त्यामुळे भाकरी मऊ होण्यासाठी मदत होते. उकड जर आपली जास्त घट्ट झाली तर आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊ शकतो, किंवा जास्त सैलसर झाली तर आपण त्याच्यात पीठ ज्वारीचं पीठ घालून त्याला मळून घेऊ शकतो. उकड ही खूप छान मळेल, जितकी चांगली मळेल तितकी भाकरी आपली खूप छान होते. अशी उकड काढलेली ज्वारीचं पीठ, असं उकड काढलेलं ज्वारीचं पीठ आपण याची लाटून पण भाकरी करू शकतो किंवा थापून पण करू शकतो. तर आपण ह्याला आता आता व्यवस्थित मळून घ्यायचं. भाकरीचा गोळा आपला तयार आहे. आता आपल्याला जितकी लहान आणि मोठ्या साईजची भाकरी करायची आहे त्याच्याप्रमाणे आपण छोटे आणि मोठे असे गोळे बनवून घ्यायचे.
आपण हा गोळा छान मळून घेतलेला आहे. जितकी मोठी भाकरी करायची तितका आपण मोठा गोळा घेऊ. आता आपण हलक्या हाताने आपण याला लाटून घ्यायचं. तुम्ही बघत असाल किती इझिली ही उचलली जाते. उकड काढल्यामुळे पीठ खूप हलकं होतं आणि लाटलं जातं. भाकरी आपली लाटून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली ही हँडल होते. तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती आपण आता ही भाकरी भाजून घेऊया. आपण इकडे लोखंडाचा तवा वापरला आहे. गॅस आता थोडा मोठा करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल मस्त टम्म अशी आपली भाकरी फुगलेली आहे. मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगलेली आपली भाकरी ही तुम्ही बघू शकता रेडी आहे. मस्त तुपासोबत आणि गुळासोबत अशी आपण ही गरमागरम भाकरी खाऊ शकतो. भाकरीसोबत आपण असा झणझणीत गावरान लसूण मिरचीचा ठेचा सर्व करू शकतो.